मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. बरं बरं, काय कुणाला घेऊन आलाय आज?
सर आणला
सर्जाला आणलाय. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे केलंय चांगलं.
चांगलं नियोजन केलं. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सर्जासुद्धा आलाय, पंचम हिंद केसरी सर्जा पद्मावती केसरी मैदानात दाखल झाला बघा. मित्रांनो, आपण पाहू शकता बावधनकरांचा लक्ष पण आलाय. प्रज्वल शेट आहेत. प्रज्वल शेट, काय म्हणा सांगताल आज कुणाबरोबर पायरा आहे, काय कसं काय नियोजन आहे?
आज वैभवने केला पायरा, पायरा नाही अजून माहीत.
बरं बरं बरं, आता आगामी नियोजन काय, सोळा तारखेला पळणार का माहिती?
हो, सोळा तारखेला पाहणार ना.
आता आज पळालं की मग सोळाच का डायरेक्ट?
हो, डायरेक्ट सोळा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, थैमान बावीस केवी पण आलाय. बावीस केवी का नाव ठेवले?
सर, आम्ही महावितरणमध्ये कामाला असल्यामुळे बैलाचं नाव बावीस केवी ठेवलं आहे, थैमान बावीस.
बरं बरं, काय पोस्टवरती कामाला तुम्ही?
आत्ता सर आम्ही सिनियर टेक्निशियन.
बरं बरं, कुठल्या डी ह्याला सबस्टेशनला माले? बरं, चला. मित्रांनो, बागेवाडीचा बादल पण आलाय. मित्रांनो, डोरलेवाडीचा बादशाह पण आलाय बघा. मित्रांनो, वाकड पुणेचा वीरा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज, कुणाबरोबर पळणार?
मावळचा पक्ष.
मावळच्या पक्षाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गुलेंचा पक्ष पण आलाय मैदानामध्ये. कसं आहे दादा नियोजन आज, कुणाबरोबर पळताना दिस?
कबाली फोर बाय फोर.
मित्रांनो, कबाली फोर बाय फोर बरोबर गुलेंचा पक्ष पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. ते आपलं नाव?
नमस्ते, अनिकेत मालपटे,
बरं बरं, काय सांगाल आज कोणता बैल घेऊन आलाय?
पिस्तूल सोळा सोळा,
मित मित्रांनो, पिस्तूल सोळा सोळा आलाय. गाव कुठलं तुमचं दादा?
वेरगाव मावळ,
मावळ. आणि कोणाबरोबर पळणार आहे आज पिस्तूल?
शंतनू गोळेचा गुरु आहे,
बरं बरं, आणि कुठल्या खांदी आहे पिस्तूल?
डावी.
डावी खांदी आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मारुंजीचा जॉकी पण आलाय. कसं आहे नियोजन आज जॉकीचं?
नियोजन आहे घरचा साज
घरचा. दुसरा कुठला बैल आहे?
आहे, एक महाद्या म्हणून आहे मुंबईचा.
महाद्या म्हणून आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायबाय हा कुठलं गाव रायबाचं?
आकुर्डी पिंपरी चिंचवड.
बरं बरं, आज कोणाबरोबर पळणार आहे?
बाजीसोबत.
बाजी कुठला?
शिर्डी.
शिर्डीचा बाजी आला मित्रांनो, बऱ्याच लांब आला.
हा.
बरं बरं, दादा शिर्डीमध्ये कुठलं गाव प्रॉपर?
कोराळ.
कोराळ. बरं बरं, आणि बाजी कशात पळतो?
डावीला.
डावीनं. पण कशात पळतो तिकडं? घोडा बैलात पळतो कसं? बरं बरं, किती स्पीड आहे?
फुल स्पीड.
किती अंतरात किती सेकंदात स्पीड क कवर करतो?
सेकंदाला नाही.
सेकंदाला नाही, फक्त ह्याच्या घोडा बैलात. बरं बरं, आज पहिल्यांदा आला का ह्या भागात? बरं, चला तुम्हाला शुभेच्छा दादा. मित्रांनो, पिस्तूल पण आला. पिस्तूलचं गाव कुठलं?
धुमाळवाडी.
धुमाळवाडी, ह्याच्या गोठवड्या शेजारी.
हो.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मंतरवाडीचा तेजा पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
नियोजन आज आहे घरचीच गाडीचं.
घरचीच गाडी पळणार. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दारवलीचा बावऱ्या पण आलाय बघा. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आहे घरचीच गाडी आहे.
घरची. दुसरा कुठला बैल आणलाय? बिर्या आणलाय. घरचीच गाडी पळवायचं ठरवलं का आज? बरं,
म्हातारेवाडीमधला फायनलचा मानकरी.
म्हात्रेवाडीमधला फायनलचा मानकरी. किती नंबरचा क्रमांक पटकावला तर आहे?
सात नंबरचा.
सात नंबरचा. बरं, त्यावेळेस जोडीदार कोण होता त्याला?
अं,
का नाव होता. बरं चला चला, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, हा बिछवा आलाय. बिछवाचं गाव कुठलं? बुकुमचाच आहे का? बिछवा का नाव ठेवलं याचं? बरं, आणि त्याचं नाव काय उतरतोय तो?
भारत.
भारत आहे. मित्रांनो, हा बिछवा आहे बघा. कसा पळणार आहे बिछवा बरोबर? कोण आहे आज?
तिच्यावर आहे मित्राचाच बैल आहे गोठावड्यातला.
गोठावड्यातला बैल. आणि भारत बरोबर?
भारत बरोबर ते आहे ला- ते जांभूळवाडीतला.
हां, जांभूळवाडीतला आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
ढवळकरांचा फायर.
मित्रांनो, ढवळकरांचा फायर आहे. शिंग बघा कसली जबरदस्त. हा का आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज मिथून शेटनेच केलं नियोजन.
बरं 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 कधी निघाला होता ढवळमधनं?
सहा वाजता.
सहा वाजता. मग पोचलं बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय रे, कोणाला घेऊन आला आज?
आज पाखऱ्या.
मित्रांनो, पाखरे आलाय बघा. राहुरी, राहुरीचा पाखरे बऱ्याच लांब आलाय.
राहुरी. हा,
कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर पाळणार आहे?
नियोजन आज डोंजातला आपला बुलेट.
डोंजातला बुलेट आहे, त्याच्याबरोबर नियोजन आहे का? बरं बरं. बऱ्याच दिवसात ना आला का पाखरे मैदानात?
नाही, बैल पळाला होता. बैल त्या दिवशी बारामती केसरीला फायनलला राहिला होता.
बरं बरं बरं
त्या दिवशी तिकडचंच वासरू होतं बारामतीतलं.
बरं बरं
त्याच्यानंतर बैल आज इकडं आला.
आज इकडं आलाय. बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
नो सर्किट पण आलाय. गाव कुठलं आहे सर्किटचं?
खडक वाचला.
खडकवासला. बरं बरं. मित्रांनो, लवळेतला महाकाल पण आलाय बघा. कसं आहे नियोजन आज? कोणाबरोबर पाळणार आहे?
मुळशीतला बैल माणिकराव.
माणिकराव बरोबर पाळणार आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. सुंदर आहे. गाव कुठलं सुंदरचं? लवळे. कोणाबरोबर पाळणार आहे आज?
भुईंचा मला नाही म्हणता येईल.
बोहींचा आहे का बैल? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. नो सुदाम पण आहे. सुदामचं गाव कुठलं? बोरशींचा सुदाम पण आला बघा. रणवीर आहे. हा भारत आहे. गाव कुठलं?
शिवणे खडवास.
शिवणे. बरं, कसं काय नियोजन आहे रणवीर आणि भारतचं?
घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी का?
हा, पैसे काय ना.
का घरचीच गाडी? परत येणार सगळी सध्या ओरडतीच चालू आहे का?
हा ना, हा ना, तीच पंप चालू आहे, पैसे मागतात म्हणलं आपलं घरचीच गाडी आत्ता नवीन खरेदी केली आम्ही.
बरं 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 त्याच्यामुळे घरची गाडी. बरं बरं. कुठला हा भारत?
हा बार आहे तिकडे कुठलं गाव? शिवणे. पारगाव.
पारगावचा तिकडे घेतला का? बरं बरं. आणि हा पहिला जुना आहे का तुमचा?
आपला आता मध्ये घेतला होता.
आदतमध्ये घेतला तेव्हापासून आहे. बरं बरं बरं. म्हणजे आता आपलं प पैसे मागते ती किंवा वायदी मागते त्यापेक्षा आपलं बैल घेतलेलं बरं तेवढा पैसा आहे की नाही?
हा ना, वायदी मागते मग परवडलं आपलं. हा, आपली घरचीच गाडी आणा.
बरोबर आहे की नाही? घरचीच गाडी हा नाही.
आडावी फिट ओजी फिट.
बरं बरं. म्हणजे वायदीला पैसे देण्यापेक्षा बरं बरं चालतंय.
आपली घरची आणि परवडली.
चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. काय ते लक्ष्मणराव मित्रांनो, झिरो एट चव्वेचाळीस. गाव कुठलं?
नांदगाव मुळशी.
नांदगाव मुळशीचा लक्ष्मणराव आहे. दादा कुठल्या खांदी हा?
डाव्या कांदी.
बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे?
आज केलंय मारतड संघ नियोजन.
मारतन कुठला?
आमच्या इकडलाच.
तुमच्या इकडचाच. बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.